नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीतील जे काही महत्त्वाचे पुस्तकं आहेत, लेखक आहेत, कादंबऱ्या आणि कथासंग्रह यावरती सर्व काही महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. कारण मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारले जातात. TCS परीक्षा घेत असेल किंवा IBPS परीक्षा घेत असेल, प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारला जातो. त्यासाठीच हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. तुम्हाला जर या टॉपिकवरती 100% मार्क्स मिळवायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, याच्या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला आपला प्रश्न आहे, मुकुंदराज यांनी कोणती कादंबरी लिहिलेली आहे? तर विवेक सिंधू ही त्यांची कादंबरी आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे संत ज्ञानेश्वर, तर यांनी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, हरिपाठ तर हे त्यांचे महत्त्वाचे ग्रंथ आहेत मित्रांनो. यावरती बऱ्याचदा वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न आलेले आहेत, त्यासाठी स्टार मार्क करून घ्या. चला पुढचे आपले साहित्यिक आहेत संत नामदेव, तर यांनी नामदेव गाथा लिहिलेली आहे. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो, बऱ्याचदा हा सुद्धा प्रश्न परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे संत एकनाथ, तर यांनी एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, चतुश्लोकी भागवत आणि रुक्मिणी स्वयंवर तर हे सर्व महत्त्वाचे ग्रंथ संत एकनाथ यांचे आहेत, लक्षात ठेवा. संत तुकाराम यांनी तुकाराम गाथा लिहिलेली आहे, अभंगवाणी लिहिलेली आहेत संत तुकाराम यांनी. समर्थ रामदास यांनी दासबोध, मनाचे श्लोक, करुणाष्टके, 14 शतक, शिशुबोध, यशोदा पांडुरंगी, धर्मविवेचन आणि परमहांसिक ब्रह्माधर्म हे त्यांचे महत्त्वाचे ग्रंथ आहेत समर्थ रामदास यांचे. नेक्स्ट आहेत गोपाळ हरी देशमुख, तर यांनी कोणते पुस्तक लिहिलेले आहेत मित्रांनो? तर त्यांनी लक्ष्मी ज्ञान, ग्रामरचना, हिंदुस्थानचा इतिहास पूर्वार्ध, शतपत्रे, आगाम प्रकाश आणि गीता तत्वे हे त्यांचे महत्त्वाचे पुस्तकं आहेत गोपाळ हरी देशमुख यांचे. तर यापैकी मित्रांनो परीक्षेमध्ये बऱ्याचदा शतपत्रे आणि ग्रामरचना यावरती प्रश्न आलेला आहे, तर हे लक्षात ठेवा. चला नेक्स्ट आहेत बाबा पद्मनजी, तर यांनी यमुना पर्यटन ही महत्त्वाची कादंबरी लिहिलेली आहे मित्रांनो आणि त्याचबरोबर अरुणोदय हे आत्मचरित्र त्यांनी लिहिले आहे, तर लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही PDF काढलेली आहे मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच ही PDF महत्त्वाची असणार आहे. या PDFमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत, जे वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, ते सर्व काही प्रश्न आपण या PDFमध्ये घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर आज जे तुम्ही प्रश्न पाहताय महत्त्वाचे कादंबरी लेखक, तर हे सर्व काही तुम्हाला त्या PDFमध्ये पाहायला मिळेल. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका.
महात्मा ज्योतिबा फुले तर यांनी सार्वजनिक सत्यधर्म, गुलामगिरी, ब्राह्मणाचे कसब, इशारा, शिवाजीराजांचा पोवाडा, तृतीय रत्न, शेतकऱ्यांचे आसूड आणि अस्पृश्याची कैफियत तर हे महत्त्वाचे कादंबऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेले आहेत. तर लक्षात ठेवा हे सर्व. मित्रांनो, परीक्षेमध्ये सार्वजनिक सत्यधर्म, गुलामगिरी आणि शेतकऱ्यांचे आसूड यावरती बऱ्याचदा प्रश्न आलेला आहे, त्यासाठीच हे स्टार मार्क करून घ्या. नेक्स्ट आहे सावित्रीबाई फुले तर यांनी काव्य फुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर हे महत्त्वाचे कादंबऱ्या लिहिलेले आहेत, लक्षात ठेवा. म गो रानडे तर यांनी मराठी सत्तेचा उदय ही महत्त्वाची कादंबरी लिहिलेली आहे. गोपाळ गणेश आगरकर यांनी विकास विलसित, डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे महत्त्वाचे पुस्तक त्यांचे आहेत मित्रांनो, गोपाळ गणेश आगरकर यांचे. आणि गीता रहस्य ही महत्त्वाची कादंबरी लोकमान्य टिळक यांची आहे. आचार्य विनोबा भावे तर यांनी कोणते पुस्तक लिहिलेले आहेत? तर त्यांनी गीताई, गीता प्रवचने आणि मधुकर हे महत्त्वाचे पुस्तक त्यांचे आहेत. वामन पंडित यांनी यथार्थ दीपिका ही महत्त्वाची कादंबरी लिहिली आहे. तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता लिहिलेली आहे मित्रांनो, बऱ्याचदा हा प्रश्न आलेला आहे. तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता लिहिलेली आहे, लक्षात ठेवा. अनुताई वाघ यांचे कोणते महत्त्वाचे पुस्तक आहेत? तर करुण शाळा, सहज शिक्षण आणि कोसबाच्या टेकडीवरून हे महत्त्वाचे पुस्तक अनुताई वाघ यांचे आहे. नेक्स्ट आहेत बाबा आमटे तर यांनी कोणते कादंबऱ्या लिहिलेले आहेत? तर त्यांनी ज्वाला आणि फुले, उज्ज्वल उद्यासाठी, माती जगवील त्याला मत तर हे कादंबऱ्या बाबा आमटे यांच्या आहेत. नेक्स्ट आहे वडघवली तर ही कादंबरी गो नी दांडेकर यांची आहे. साने गुरुजी यांनी श्यामची आई हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याचबरोबर पत्री हे काव्यसंग्रह त्यांचे आहे मित्रांनो, साने गुरुजी यांचे. इरावती कर्वे यांनी युगांत आणि भोवरा हे पुस्तक लिहिलेले आहे. यशवंतराव चव्हाण यांनी ऋणानुबंध कृष्णाकाठ हे आत्मचरित्र लिहिलेले आहे. नेक्स्ट आहेत वि स खांडेकर तर यांच्यावरती परीक्षेमध्ये बऱ्याचदा प्रश्न आलेला आहे मित्रांनो की ययाती ही कादंबरी कोणाची आहे? तर वि स खांडेकर यांची आहे, लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर त्यांच्या काही अजून महत्त्वाच्या कादंबऱ्या आहेत. तर पहा मित्रांनो, हृदयाची हाक, हिरव्या चाफा, कांचन मृग, रिकामा देव्हारा, अश्रू, उदका, पहिले प्रेम आणि अमृतवेल तर या सर्व महत्त्वाच्या कादंबऱ्या या वि स खांडेकर यांच्या आहेत, तर लक्षात ठेवा. नेक्स्ट आहेत लक्ष्मीबाई टिळक तर यांचे स्मृतिचित्र हे महत्त्वाची कादंबरी आहे मित्रांनो. नेक्स्ट आहेत श्री म माटे तर यांचे उपेक्षितांचे अंतरंग ही महत्त्वाची कादंबरी आहे. नेक्स्ट आहेत श्री ज जोशी तर यांनी आनंदी गोपाळ हे महत्त्वाचे पुस्तक लिहिले आहे. नटसम्राट ही कादंबरी कोणाची आहे? तर वि वा शिरवाडकर यांची आहे. रणांगण आहे विश्राम बेडेकर यांची. आणि मित्रांनो, जेव्हा माणूस जागा होतो हे पुस्तक कोणाचे आहे? तर गोदावरी परुळेकर यांचे हे पुस्तक आहे, जेव्हा माणूस जागा होतो. लक्षात ठेवा, बऱ्याचदा हा प्रश्न आलेला आहे. नेक्स्ट आहे श्री ना पेंडसे तर यांचे रथचक्र ही कादंबरी आहे.
वि. दा. करंदीकर तर यांनी अष्टदर्शने ही कादंबरी लिहिली आहे. चला, पुढचे आपले साहित्यिक आहेत अण्णाभाऊ साठे, तर यांनी फकीरा ही कादंबरी लिहिलेली आहे. मित्रांनो, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये आलेला आहे. मित्रांनो, TCS आणि IBPSचा हा अतिशय महत्त्वाचा आणि आवडता विषय आहे. मित्रांनो, यावरती परीक्षेमध्ये 1 ते 2 प्रश्न नक्की तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठीच हे सर्व प्रश्न एकदम व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या किंवा तुम्हाला जर आपली PDF हवी असेल तर त्या PDFमध्ये आपण हे सर्व काही प्रश्न कव्हर केलेले आहेत. तुम्ही आपली PDF सुद्धा घेऊ शकता GKची, त्यामध्ये हे सर्व आपण कंप्लीट केलेले आहेत मित्रांनो. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला, पुढचे साहित्यिक आहेत शंकरराव खरात, तर यांनी तराळ अंतराळ हे पुस्तक लिहिले आहे. शांता शेळके यांनी चौघीजणी हे पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट आहे रायगडाला जेव्हा जाग येते हे पुस्तक कोणाचे आहे? तर वसंत कानेटकर यांचे आहे. नेक्स्ट आहेत जी. ए. कुलकर्णी, तर यांनी काजळमाया ही कादंबरी लिहिली आहे. गंगाधर गाडगीळ तर यांनी एका मुंगीचे महाभारत ही कादंबरी लिहिली. माझे विद्यापीठ हे कोणाचे आहे? तर नारायण सुर्वे यांचे हे पुस्तक आहे. सुनीता देशपांडे यांनी आहे मनोहर तरी हे त्यांचे पुस्तक आहे. व्यंकटेश माडगुळकर यांनी बनगरवाडी हे पुस्तक लिहिले आहे. द. मा. मिरासदार यांनी मिरासदारी हे पुस्तक लिहिले. रणजित देसाई यांनी स्वामी हे पुस्तक लिहिलेलं आहे. मंगेश पाडगावकर तर यांनी सलाम हे पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट आहेत मारुती चिदमपल्ली, तर यांनी पक्षी जाय दिगंतारा हे पुस्तक लिहिले आहे. तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, जे काही महत्त्वाचे पुस्तक कादंबरी आहेत जे वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात ते सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहतोय. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. नरहर करुंदकर तर यांनी धार आणि काठ हे पुस्तक लिहिले आहे. महेश एलकुंचवार तर यांनी वाडा चिरेबंदी हे पुस्तक लिहिले. किरण नागरकर तर यांनी 7 सक्क 43 हे पुस्तक लिहिलेले आहे किरण नागरकर यांनी. नेक्स्ट आहेत प्र. ई. सोनकांबळे, तर यांनी आठवणीचे पक्षी हे पुस्तक लिहिले आहे. अनिल अवचट यांनी कोणते पुस्तक लिहिले? तर माणसं हे पुस्तक लिहिलेले आहे अनिल अवचट यांनी. उपरा ही कादंबरी कोणाची आहे? तर लक्ष्मण माने यांची ही कादंबरी आहे उपरा. रंगनाथ पठारे यांनी ताम्रपट ही कादंबरी लिहिली आहे. नरेंद्र जाधव यांचे कोणते पुस्तक आहे? तर आमचा बाप आणि आम्ही हे पुस्तक नरेंद्र जाधव यांचे आहे. उचल्या ही कादंबरी कोणाची आहे? तर लक्ष्मण गायकवाड यांची ही कादंबरी आहे उचल्या.
नेक्स्ट आहेत उत्तम कांबळे, तर यांनी आई समजून घेताना हे पुस्तक लिहिलेले आहे. अरुणा ढेरे यांनी कृष्ण किनारा हे पुस्तक लिहिले. विश्वास पाटील यांचे कोणते पुस्तक आहे? तर पानिपत हे पुस्तक आहे विश्वास पाटील यांचे. माहीमची खाडी हे मधु मंगेश कर्णिक यांचे पुस्तक आहे आणि झोंबी ही कादंबरी आनंद यादव यांची आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले महत्त्वाचे पुस्तक, कादंबऱ्या आणि त्यांचे साहित्यिक कोण आहे, त्यांचे लेखक कोण आहेत, आपण ते सर्व काही पाहिलेलं आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका. तुम्ही चॅनेलवर नवीन आहात, चॅनेलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. दिलेल्या नंबरला म्हणजे 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, PDF हे पेड PDF असणार आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.